हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
वांबोरी चारीच्या थकीत वीज बिलावरून खासदार सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे धादांत खोटं बोलतायत. वास्तविक पाहता 81% रक्कम ही शासनानं भरली असून उर्वरित 19% शेतकऱ्यांनी भरायची असलेली रक्कम आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भरल्यामुळं वांबोरी चारीला पाणी सोडण्याचा मार्ग हा सुखकर झालाय, असं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांनी सांगितलंय.
या मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुजय विखे व माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आज जी पेपरला बातमी दिली की आम्ही वांबोरी चारीचे 25 लाख रुपये आणले, हे धादांत खोटं बोलतात. कारण की असं आहे, वांबोरी चारीच्या शेतकऱ्यांकडून 19% रक्कम ही शासनाला भरायची असती आणि शासन 81% रक्कम हे मग आपल्या ह्या योजनेकरता देत असतो. त्याप्रमाणे 19% रक्कम ही शेतकऱ्यांची जी होती 2.5 लाख रुपये, ती या तालुक्याचे या मतदारसंघाचे आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांनी भरली आणि त्यांनी 2.5 लाख रुपये व शेतकऱ्यांनी काही पैसे भरले. त्याच्यानंतर शासनाने 81% रक्कम देऊन ही वांबोरी चारी चालू केलेली आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं की आम्ही 25 लाख आणले, तर हे धादांत खोटं आहे. हे लोकांची दिशाभूल करतात. परंतु शेतकऱ्यांना माहिती आहे की ही चारी आतापर्यंत 4 वर्षाच्या कालखंडामध्ये कोणी चालवली. माजी आमदार हे 10 वर्षे ह्या मतदारसंघाचे नेतृत्व करीत असताना ही वांबोरी चारी फक्त 3 वेळेस चालू केली, ती पण पूर्ण दाबाने लोकांना पाणी भेटलं नाही. फक्त बटणं दाबण्याचे फोटो आले आणि फोटो आल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी वांबोरी चारी बंद झाली. हे तुम्ही या लाभार्थी कोणत्याही शेतकऱ्याला विचारलं तर लाभार्थी शेतकरी गेल्या 10 वर्षाच्या तुलना आणि ह्या चालू वर्षाची 4 वर्षाची तुलना करून आपल्याला ह्या निमित्तानं माहिती देतील असं मला वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळं वीज बिलामध्ये 33% रक्कम ही शासन भरणार आहे किंवा माफ करणार आहे. आणि आज दुष्काळ सदृश्य परिस्थिती असताना या वांबोरी चारीचं खरं तर वीज कनेक्शन हे कट न करता शासनाने याला फार मोठा हातभार लावायला पाहिजे होता, अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्याचबरोबर या नगर जिल्ह्यातल्याच काय पण संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, त्या पिण्याच्या पाण्याची योजनेचं बिल सुद्धा थकल्यामुळं महावितरणनी कनेक्शन कट केलेले आहेत. एकीकडं सांगायचं की दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि दुसरीकडं तर हे आपले पकड घेऊन सगळे कनेक्शन कट करण्याकरता तयारच आहेत. मग खरंच शासन हे शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे का, हे आता खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण झालेला आहे.
वांबोरी आणि पाथर्डी तालुक्यातील गावांना लाभदायक ठरणाऱ्या वांबोरी चारीसाठी बुधवारी दुपारी आमदार तनपुरे यांच्या वतीनं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्या हस्ते कळदाबून पाणी सोडलं गेलंय. यावेळी उपअभियंता विलास पाटील, यांत्रिकी विभाग उपअभियंता संदीप पैठणे, कारभारी हरिश्चंद्रे, संदीप निकम, बाबासाहेब शिंदे, भाऊसाहेब चौधरी, भाऊसाहेब कोळेकर, शिवाजी जगताप, ईश्वर कुसमुडे, बाबासाहेब तोडमल, भास्कर पटारे, शिवाजी पटारे, बाबासाहेब रोकडे, कारभारी गांधले, नानासाहेब गांधले, शिवाजी जगताप, नितीन पागिरे, सोमनाथ पागिरे यांसह लाभधारक शेतकरी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.